महाराष्ट्रात पावसाने शेतीचं अतोनात नुकसान केलेलं आहे. शेतीमालाचं आणि उभ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर या नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आपल्याला काही मदत मिळेल अशा प्रकारची अपेक्षा महाराष्ट्रातला शेतकरी बाळगून असताना कृषी मंत्री मात्र शेतकऱ्यांच्या या नुकसानीबाबत कशाचे पंचनामे करायचे, ढेकळांचे पंचनामे करायचे का अशा प्रकारची वक्तव्य करतायत. कृषी मंत्र्यांचे अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी विधानं ही सातत्यानं येत आहेत. या विधानांचा किसान सभेच्या वतीने मी तीव्र धिक्कार करतो. मुख्यमंत्र्यांनी तातडीने महाराष्ट्रातील या नुकसानीची दखल घेतली पाहिजे. महत्वाचं पॅकेज हे शेतकऱ्यांना डिक्लेअर केलं पाहिजे आणि सरकार केवळ अस्तित्वात असून चालत नाही, दुःखाच्या वेळी ते जनतेच्या मागे उभा आहे असा जो प्रत्यय यावा लागतो तो प्रत्यय जनतेला देण्यासाठी शेतकऱ्यांच्या मागे सरकारने उभं राहत पॅकेज देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची घोषणा केली पाहिजे. ती जर केली नाही आणि उलट अशा प्रकारे दुर्दैवी विधानांची मालिका सुरू राहिली तर आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय, जोरदार तयारी करतोय. 2 तारखेला एक जबरदस्त आंदोलन महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रश्नांच्या वतीनं किसान सभेच्या वतीने होईल आणि प्रचंड मोठं संघर्ष महाराष्ट्रात आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही. राज्य सरकारने किसान सभेवर अशा प्रकारच्या संघर्षाची वेळ आणू नये आणि तातडीनं पॅकेज डिक्लेअर करावं. कृषी मंत्र्यांनी माफी मागत आपले ते विधान शेतकऱ्यांच्या बद्दलचं मागे घ्यावं अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.